नमस्कार मित्रांनो, आज आपल्या मळ्यात केल्या झणझणीत चिकन रस्सा आणि chicken fry. तर ते कसे केले तर चला सांगतो. मंडळाच्या पार्टीचा अध्यक्ष म्हणाले आम्हाला, बाबा चिकन आणले, chicken fry करायचं आहे. तर भांड्याला माती वगैरे लावायचं, चिकन धुवायचं कॉन्टॅक्ट आमच्याकडेच असते हो, कारण आम्हाला माहीत आहे चिकन आम्ही स्वच्छ धुतो या, बाकी कोण धुत नाही, तशीच खातात. खाली बिली फोड पडला असलं हळूच उचलायचं, टाकायचं नाही दुसरीकडे, सगळे एक आणि एक असं पीस धुवायचा, पांढरं खट झालं पाहिजे. लगेच अध्यक्ष म्हणलं झालं का नाही रे? माझं झालं म्हणलो. लगेच अध्यक्षांनी सांगितले वरनं मीठ टाक, थोडंसं हळद टाक, हळद टाकून झालं तर व्यवस्थित टाकायचं. नंतर मग आलू लसूणची पेस्ट कुठे आहे रे, हुडकत होती. लगेच आलू लसूणची पेस्ट सापडली. लगेच म्हणलं वर एक जरा आलू लसूण पेस्ट जरासं सोड. लगेच त्यामध्ये कोणीतरी बाहेरनं दही वतलं, दही वतलं पण ते पण जरासं होतं. मग अध्यक्ष म्हणले जरासं मिक्स करा, व्यवस्थित मिक्स करावं लागते, प्रत्येक फोडाला लागला पाहिजे ते मसाला बिसाला सगळं आहे ते सगळं प्रत्येक फोड. लगेच चूल पेटवली, चुलीवरती पातेल ठेवले, पातेल्यामध्ये जरासं तेल सोडलं आणि एक फोड टाकलं तर काय जाळण धूर संगत की. मग नंतर अध्यक्षाने लगेच सगळं फोड त्यामध्ये सगळी फोडं त्यात मिक्स केली आणि हलवायला सांगितले. हे तो काय फोडपेक्षा ते पळी जास्त वाजवत होता यो. त्याला म्हणलं अरे बाबा जरासं पळीनं जरासं फोडं जरा मिक्स कर, ह्यो तर पळीच नुसतं वाजवायचा. नंतर तुम्ही बघू शकता की फोडं कशी शिजली ती नाहीत, असं पाणी सुटलं पाहिजे ते, तोपर्यंत काय काढायचं नाही काय नाही, अजून शिजलेलं नाही बरं काय नाही म्हणशील शिजले. आधीमध्ये जरासं ओपन करून बघायचं, हळूवार बघायचं डोकावून काय शिजले का नाही, शिजले का नाही. तोपर्यंत अध्यक्ष म्हणला अरे चूल पेटणं झाले की रे, फुकायला कोणतरी आहे की रे. मग स्वतः अध्यक्षच घेतला आणि चूल फुकत बसलं. फुकायच्या बाबतीत कोण जायत नसते हो, खायच्या बाबतीत म्हणले की सगळे जाणारच हो. त्यामुळे फुकाय बिकाय सगळा अध्यक्षाच्या अंगलटच दाव होता सगळा. नंतर हळूच बघितले, आहा फोडं तर शिजलेली दिसत होतीत. लगेच शिजल्याला बघताच एकानं म्हणला अरे एक फोड तर काढ, खायला तर बघूया काय शिजले का नाही असं शिजल्याला फोड बाहेर काढता अध्यक्षांना हात लावला तर हाताला आला चटका. लगेच अध्यक्ष म्हणला डर के आगे जीते. लगेच अध्यक्षांनी दुसरं फोड काढले, दुसरं फोड काढलं तर बघता तर शिजलेलं होतं.
म्हणले त्यामध्ये लगेच पाणी आपल्याला रस्साला जेवढा पाहिजे, रस्सा जेवढा पाहिजे तेवढं पाणी त्यामध्ये ॲड करायचा होता. लगेच ॲड केला, त्यामुळं आता आपला तयार झालेला आहे आळणी रस्सा, पिवळा पिवळा. आता रश्श्याला टाकायची आहे फोडणी, त्यामुळे पातेलं ठेवायचं, तेल घालायचं, तेलामध्ये मसाला टाकायचा. मसाला व्यवस्थित टाका, अंगाबिंगा उडण्याची शक्यता असते. मसाला असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. चांगला शिजला की त्यामध्ये ॲड करायची आपण चटणी, घरगुती चटणी ॲड करायची. घरगुती चटणी ॲड केल्यानंतर नंतर आणि रश्श्यातले दोन पळ्या त्यात आपलं ओतायचं, म्हणजे मस्तपैकी अशी आपली गिरवी तयार झाली पाहिजे. लाल भडक गिरवी मस्तपैकी झालेली असली, लगेच आळणी रस्सा घ्यायचा. लगेच अध्यक्षांनी त्याला लावलं ताट, कारण फोडं पडू नयेत त्यातली. आणि जेवढा आळणी रस्सा आहे ते तो त्या मसाल्यामध्ये ॲड करायचा आहे आपल्याला. मिक्स करून झाल्यावर रस्सा मात्र खाली, फोडं मात्र पातेल्यात. लगेच कोणतर वाटी घेऊन आला, म्हणला रस्सा शिजला असला तर एक वाटी द्या, शिजले का नाही बघायला बरं. त्याचा आणि रुसाय नको म्हणून त्याला एक अर्धी पळी दिली. बाबा बघ चव बी चव तर काय कळत नाही, उगाच मीठ कमी आहे आणि चटणी कमी आहे नुसती असलंच बोलायचं. आणि ह्या आलाय आपला रश्श्यावरचा कट. लगेच तो म्हणला की बाबा हाय मीठ हाय चटणी हाय, तर रस्सा करायचा आता उकळी येऊपर्यंत ठेवायचा, उकळी आला की बाजूला करायचा. त्याच्या जराशी कोथिंबीर टाकायचं आणि लगेच प्लेट लावून फ्रायसाठी लागणार आहे आपल्याला खोबरं आणि तीळ आणि जिरं. पहिलं जिरं आणि तीळ तव्यावरती गरम करून घ्यायचं व्यवस्थित, लय पण करपायचं नाही. लगेच खोबरं घ्यायचं, खोबरं मिक्सरला लावायचं, मिक्सरमध्ये बारीक करायचं. तीळ आणि जिरं ते पण बारीक करायचं, दोन्ही वेगवेगळं करायचं. आता ह्या आहेत आपली शिजलेली फोडं. फोडायलाच नाही काय करायचं, एक प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि त्याला लावायचं आपण ते भाजलेलं जिरं, तीळ आणि खोबरं पहिल्यांदा मिक्स करायचं व्यवस्थित. मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ॲड करायचे चटणी. चटणी ॲड करून झाली की सगळं तिन्हीचे तिन्ही मिक्स व्यवस्थित करायचं. चटणी फोडायचं, बारीक बिरीक करायचं. लगेच चुलीवरती पातेलं ठेवायचं. पातेलं ठेवलं जाई पहिला फ्राय करून घ्यायचे आपल्याला ते चिकनची फोडं व्यवस्थित फ्राय करून घ्यायची.
आणि त्यामध्ये आपल्याला आता ॲड करायचा तो आपण मगाशी केलेला गरम मसाला, तो मसाला तयार केलेला होता तो त्यामध्ये ॲड करायचा. आणि हे आता आपलं तयार आहे सुक्के chicken fry. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता चिकन रस्सा आणि chicken fry कसं झालं आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.